श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. धर्मराजाने सोडलेल्या अश्वमेधाचा शुभ्रवर्ण श्यामकर्ण घोडा हस्तिनापुराहून निघाला. अर्जुन, प्रद्युम्न, मेघवर्ण, यवनाश्व, सुवेग, वृषकेतू, अनुशाल्व आदी वीर त्याचे रक्षण करीत होते. ते अश्व दक्षिणेकडे मार्गक्रमण करीत महिष्मती नगरामध्ये गेला. तेथे नीलध्वज नावाचा पराक्रमी व पुण्यवान राजा होता. त्याचा प्रवीर नावाचा पुत्र वनामध्ये आपल्या पत्नीसह हिंडत असताना श्यामकर्ण अश्व त्याच्या दृष्टीस पडला. त्याने घोड्याला पकडून त्याच्या मस्तकावर बांधलेल्या स्वर्णपत्रिकेतील मजकूर वाचला. त्यात लिहिलं होतं, हस्तिनापूरच्या धर्मराजाने हा घोडा दिग्विजयासाठी पाठविला आहे. ज्याच्या अंगी सामर्थ्य असेल त्याने याला धरावे, अन्यथा शरण यावे. ते वाचून प्रवीराचे क्षात्र तेज उफाळून आले. त्याने आपल्या पत्नीला व तिच्या सेविकांना तसेच श्यामकर्ण अश्वाला नगरात पाठवून सैन्य मागविले. हे वृत्त कळताच कर्णपुत्र वृषकेतूने प्रवीराशी तीव्र युद्ध करून त्याचा पराभव केला. तेव्हा नीलध्वज राजा तीन अक्षौहिणी सैन्य घेऊन धावला. अग्नी हा नीलध्वजाचा जावाई. तो पांडवांचे सैन्य दग्ध करू लागला. तेव्हा अर्जुनाने अग्नीची स्तुती केली. त्याला खांडववन देऊन मदत केलेल्या प्रसंगाची आठवण करून दिली. प्रसन्न झालेल्या अग्नीने अर्जुनाचे मेलेले सर्व सैन्य उठविले. नीलध्वजाला अर्जुनाशी सख्य करण्यास सांगितले. तेव्हा अग्नीची पत्नी ज्वाला हिने त्याला विरोध केला. तिच्या प्रेरणेने नीलध्वज पुन्हा युद्धाला आला, पण अर्जुनाने त्याला पराभूत करून पळवून लावले. तो अर्जुनास शरण आला. त्याने श्यामकर्ण अश्व आणि यज्ञासाठी अपार संपत्ती दिली.
या प्रकारामुळे चिडलेली ज्वाला उन्मुख नावाच्या बंधूकडे गेली. त्याला सर्व वृत्तांत सांगितला, पण उन्मुखाने अर्जुनाशी युद्ध करण्यास स्पष्ट नकार दिला. तेव्हा तो गंगेपाशी गेली व म्हणाली ती, तू आपल्या 7 पुत्रांची हत्या केलीस, पण ज्याने तुझ्या 8व्या पुत्राला म्हणजे भीष्माला मारले तो अर्जुन आज दिग्विजय करीत चालला आहे, तरीही तू गप्प कशी? ते ऐकून गंगेला राग आला. ती म्हणाली, 6 महिन्यात अर्जुनाचा शिरच्छेद होईल. ते ऐकून ज्वालेला मोठे समाधान वाटले. ती बाणाचे रूप घेऊन बभ्रुवाहन राजाच्या भात्यात जाऊन राहिली. श्यामकर्ण अश्व पुढे जात होता. एके दिवशी त्याने आपले अंग शिळेला घासले, तर काय आश्चर्य, तो तिलाच चिटकून बसला. त्याला जागचे हलताही येईना. त्याला सोडविण्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. जवळच सौभरी ऋषींचा आश्रम होता. अर्जुनाने त्यांना आपली अडचण सांगितले व म्हणाले, पूर्वी येथे उद्दालक ऋषीचे वास्तव्य होते. त्यांची पत्नी त्यांचे जराही ऐकत नसे. ते जे सांगतील त्याच्या विरुद्ध कृती करीत असे. त्यामुळे त्यांना फारच त्रास होत असे. एके दिवशी त्यांनी आपली चिंता कौंडिन्य ऋषींना सांगितली. ते म्हणाले, यापुढे तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याच्या विरुद्ध आज्ञा करा, म्हणजे ती तुम्हाला योग्य तेच करील. उद्दालक त्याच्या सल्ल्यानुसार पत्नीला अनिष्ट कृती सांगत, त्यामुळे ती इष्ट तेच करू लागली. याप्रमाणे त्यांचे ठीक चालले होते. एकदा या युक्तीचे विस्मरण होऊन त्यांनी तिला पिंड नदीत टाकण्यास सांगितले, पण तिने ते उकिरड्यावर टाकले. तेव्हा संतापलेल्या उद्दालकांनी तिला तू शिळा होशील असा शाप दिला.
तिने काकुळतीने क्षमायाचना करून उशाप मागितला. ते म्हणाले, अर्जुनाच्या हस्तस्पर्शाने तुझा उद्धार होईल. ते ऐकून अर्जुन शिळेपाशी आला. त्याने तिला स्पर्श करताच उद्दालकांची पत्नी शापमुक्त होऊन तेथे प्रगट झाली. अर्जुनाने सौरभींना वंदन करून ती पतीपाशी निघून गेली. मुक्त झालेला श्यामकर्ण अश्व पुढे चंपकपूर राज्यात प्रवेशला. तेथे हंसध्वज नावाचा राजा राज्य करीत होता. तो विष्णू भक्त होता. अश्व पकडल्यामुळे कृष्णाचे दर्शन होईल या उद्देशाने तो नगराबाहेर आला. त्याला विदुरथ, विरथ, चंद्रसेन, सुदर्शन आणि सुधन्वा असे 5 पुत्र होते. आज एकाही पुरुषाने नगरात राहायचे नाही असा कोणी आढळल्यास त्याला उकळत्या तेलात कढईत टाकण्यात येईल अशी दवंडी त्याने आधीच पिटली होती. त्याप्रमाणे नगरातील सर्व पुरुष त्याच्याबरोबर गेले. राजाचा पाचवा पुत्र सुधन्वा जाण्यासाठी निघाला तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला अडवून भोगदान मागितले. तिची इच्छा पूर्ण करून तो पित्यापाशी आला. त्याला खूपच विलंब झाला होता, म्हणून संतापलेल्या हंसध्वजाने त्याला प्राणदंडाची शिक्षा ठोठावली. सेवकांनी त्याला कढईपाशी नेले. अंत समय जाणून सुधन्वा कृष्णाचा धावा करू लागली. सेवकांनी त्याला तप्त तेलात ढकलले तर काय आश्चर्य, तेल थंड होऊन तो सुखरूप राहिला. ते पाहून लोकांना आनंदाने रडू आले. आपल्या पुत्राचा अधिकार जाणून हंसध्वजाने त्याला प्रेमाने आलिंगन दिले. त्यानंतर पित्याची आज्ञा घेऊन सुधन्वा अर्जुनाच्या सैन्यावर चढाई करून गेला. त्याने पराक्रमाची शर्थ करून पांडवाकडून सर्वश्रेष्ठ वीरांना बाणांनी मूर्छित पाडले. त्यामुळे संतापलेल्या अर्जुनाने त्यांच्याशी भीषण युद्ध केले. सुधन्वाने त्याचा सारथी मारून रथही उद्ध्वस्त केला. तेव्हा संकटात पडलेल्या अर्जुनाने श्रीकृष्णाचा धावा केला. त्याची हाक ऐकून श्रीकृष्ण त्वरेने तेथे आला. सुधन्वाने त्याला भावभक्तीने वंदन केले. अर्जुन दुसऱ्या रथात चढला. कृष्ण त्याचे सारथ्य करू लागला.
सुधन्व्याने अर्जुनाला प्रतिज्ञापूर्वक युद्ध करायला सांगितले. अर्जुन म्हणाला, सुधन्वा, मी 3 बाणात तुझे मस्तक धडा वेगळे केले नाही तर माझे पितर नरकात पडतील. सुधन्वा म्हणाला, पार्था, हे तुझे तीनही बाण छेदून टाकले नाही तर मी स्वतः नरकात जाईन. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, अर्जुना, तुझ्या प्रतिज्ञेने मी संकटात पडलो आहे. सुधन्व एक पत्नीव्रती व सत्यवादी आहे, म्हणून या युद्धात तो विजयी होतो आहे. श्रीकृष्णाने रथ सुधन्वाच्या रथासमोर नेला. अर्जुनाने सोडलेला पहिला बाण सुधन्व्याने चपळाईने तोडला. त्याने श्रीकृष्णाची शपथ घालून सोडलेला बाण दुसरा बाणही सुधन्वाने तोडला. अर्जुनाने सोडलेला तिसरा बाणही त्याने तोडला. पण त्या बाणाचा अर्धा भाग तसाच पुढे जाऊन त्याने सुधन्व्याचा शिरच्छेद केला. त्याचे मस्तक कृष्ण नाम घेत कृष्णचरणी येऊन पडले. त्याच्या मुखातून निघालेली दिव्य आत्मज्योत कृष्णमुखात प्रवेशली. ते पाहून हंसध्वज राजासहित सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. हंसध्वज पुत्रशोकाने रडू लागला. तेव्हा रुद्रगणांनी सुधन्व्याचे मस्तक उचलून नेले. शंकराने ते आपल्या मुंडमाळेत ओवले. सुधन्वा मेलेला पाहून सुरथ नावाचा वीर शरवर्षाव करीत अर्जुनावर धावला. तो भयंकर प्रलय करणार हे जाणून कृष्णाने अर्जुनास तेथून दूर नेले. प्रद्युम्नाने त्याला तीव्र प्रतिकार केला. सुरथाने त्याला मूर्छित करून त्याच्या सेनेची भयंकर हानी केली. ते पाहून संतापलेल्या अर्जुनाने त्याच्याशी तुंबळ युद्ध करून त्याचाही वध केला. गरुडाने त्याचे मस्तक प्रयाग क्षेत्री गंगेत नेऊन टाकले. त्यामुळे त्यास उत्तम गती मिळाली. त्यानंतर हंसध्वज राजा स्वतः युद्धाला आला. तेव्हा कृष्णाने त्याच्या सन्मुख जाऊन त्याला प्रेमाने दृढ आलिंगन दिले. त्यामुळे तो धन्य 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 झाला.
कृष्णाने त्याचे सांत्वन करून त्याचा पुत्रशोक घालविला. हंसध्वजाने अर्जुनाशी सख्य केले. सर्वांचा योग्य पाहुणचार केला. श्यामकर्ण परत देऊन यज्ञासाठी सर्व प्रकारचे साह्य देण्याचे मान्य केले. कृष्ण हस्तिनापुरास परतला. श्यामकर्ण पुढे निघाला. वाटेत एक सरोवर होते. श्यामकर्ण म्हणजे घोडा. तहानलेल्या त्या घोड्याने त्यातील पाणी पिताच तो वाघ झाला. अर्जुनाने तेथील एका ऋषीला असे होण्याचे कारण विचारले. तो म्हणाला, पूर्वी आकृत नामक एक तपस्वी या सरोवरात स्नान करीत असताना एका मगरीने त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्याने तिला तपोबलाने ठार केले आणि जो कोणी येथील पाणी पिईल तो वाघ होईल असा त्या सरोवराला शाप दिला. त्यामुळे घोड्याचे वाघात रूपांतर झाले आहे. ते ऐकून अर्जुन थक्कच झाला. त्याने कृष्णाचा धावा केला. तेव्हा कृष्ण कृपेने संकट निरसन होऊन घोडा पूर्वतः झाला. पुढील प्रवासात श्यामकर्णाने दुसऱ्या एका सरोवरातील पाणी प्राशन केले. त्यामुळे त्याचे घोडीत रूपांतर झाले. आधी वाघ झाला, पुन्हा घोडी झाली दुसऱ्या सरोवरातलं पाणी पिल्यामुळं. पूर्वी त्या सरोवरापाशी पार्वती तपश्चर्या करीत होती. तेथील पाणी प्यायल्यास पुरुषाचे स्त्रीत रूपांतर होईल असा तिने शाप दिला होता. तो इतिहास कळताच अर्जुनाने पार्वतीचे स्तवन केले. तिच्या प्रसादाने अश्व पूर्वतः झाला. त्यानंतर श्यामकर्ण स्त्री राज्यात प्रवेशला. तेथील प्रमिला राणीने श्यामकर्णाला धरले आणि स्त्रियांच्या सेनेसह युद्धासाठी आली. अर्जुन तिच्याशी युद्ध करणार तोच आकाशवाणी झाली, अर्जुना, स्त्रियांशी युद्ध करू नये, तू प्रमिलेशी विवाह कर. ती आकाशवाणी मान्य करून दोघेही विवाहबद्ध झाले. अर्जुनाने तिला संरक्षणात हस्तिनापुरास पाठविले. अनेक राज्यांना जिंकून अर्जुन पुढे जात होता. काही दिवसांनी श्यामकर्ण राक्षसांच्या राज्यात प्रवेशला. तेथे बकासुराचा पुत्र भीषण राज्य करीत होता.
मेधू नावाचा राक्षस त्याचा उपाध्याय होता. त्याने तो अश्व भीषणाकडे नेला. त्याला बकासुराच्या वधाचा सर्व वृत्तांत सांगितला. ते ऐकून संतापलेला भीषण 3 कोटी असुर सेना घेऊन युद्धास आला. तेव्हा मारुती अर्जुनाच्या मदतीस धावला. त्याने प्रचंड काय उग्र रूप धरून संपूर्ण असुर सेनेला आपटून झोडपून ठार केले. अर्जुनाने भीषण त्याच्या सर्व मंत्र्यांना यमसदनी धाडले. त्यांचे संपूर्ण नगर लुटून तेथील प्रचंड संपत्ती बंदोबस्तात हस्तिनापुरास पाठविले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.